होय का? तुझं माझ्यावरती किती प्रेम आहे?
काय झालं का विचारायला?
का सांग तरी, किती प्रेम आहे माझ्यावरती तुझं? जरा जोरानं बोल, किती प्रेम आहे सांग तर.
का विचारायला?
आता तू सांग तर बघू, म्हणजे किती प्रेम आहे?
लई प्रेम.
केवढं?
लई मोठं, लई मोठं.
लई?
हा.
माझं तर तुझ्यावर बिलकुल नाही बघ पण.
कस काय?
माझं दुसरीकडे जीव गुतलंय. अशी मान हलवूच नको. माझं खरंच दुसरीकडे जीव गुतलाय आणि तिच्याशिवाय मी राहू शकत नाही, जेवू शकत नाही, पाणी पिऊ शकत नाही, श्वास घेऊ शकत नाही, माझं मन लागत नाही, मला करमत नाही, माझा दिवसच दिवसाची सुरुवातच होत नाही तिला पाहिल्याशिवाय. थांब आहे त्रिशा, तिला पाहिल्याशिवाय माझा असं का नाही, ज्यावेळेस मी तिला बघतो तेव्हाच माझ्या काळजाचा धकधकपणा बंद होतोय, माहित आहे का?
मग जावा की तिकडं.
जात 24 तास ती माझ्या जवळच असते.
जवळच असते.
तिला पाहिलं नाही तर असं नरड्याच्या खाली माझा घास उतरत नाही गळ्यातून असा.
मग तिथं जाऊनच गिळा की.
तिथं जाऊनच म्हणजे काय, तिच्या सोबतच खात असतो मी रोज. तुला काय माहित आहे? तुला म्हणतो मी कामाला चाललोय, पण तिथं जाऊन तिची आणि माझी भेट नक्की असते म्हणजे असते.
मग करा की जाऊन आता भेट.
भेट आता झालीच, आमची भेट आत्ताच झाली बघ.
आताच झाली.
बाबू बाबू.
जावा तिकडं, बाबू सोनू म्हणा त्याला जाऊन.
आणि तुला कुठं म्हणतोय मी बाबून सोनू?
म्हणा की मग तिथं.
ती माझी फक्त बाबूच नाही की माझी जान आहे, जीव की प्राण की काळीज की द्राण, असं आहे ते.
एक दिवस दोन दिवस तुकडं घालील तिथं, मग कुणी घालत नाही तिथं.
अगे प्रेमात कसं असतंय, भूकच लागत नसते.
प्रेम.
तुकडन फिकडन गिळणन विळणन तसं काय नसतंय ते.
प्रेम.
फक्त आपलं व्यक्ती आपल्याला दिसलं भेटलं की बास, बाकी काय नसतंय. असं असतंय प्रेम. तुला काय माहित प्रेमाची व्याख्या? बर तुझं माझ्यावरती तसंच प्रेम आहे काय की तुला माझ्याशिवाय नरड्यातनं घास गळ्याखाली उतरत नाही, राहू शकत नाही, श्वास घेऊ शकत नाही, मन लागत नाही, तसलं आहे का तुझं माझ्यावरती प्रेम?
नाही.
आता तर म्हणत होती लय आहे, असं हात लांबून दाखवत होती, एवढा एवढा. त्रिशा थांब.
बोलायचं.
सांग तरी त्रिशा, तो काय बाहेर बघ, चॉकलेट बघ, चॉकलेट त्रिशा तुला. हा, जरा तू थांब बरं, पैसे तुला, पळ दुकानाला चॉकलेट. हा आता चुप बस बरं. हा, सांग तर.
काय सांग?
जोरात बोल की.
तुला माहित आहे का, तिचं तोंड जर मी नाही पाहिलं का माझा दिवस लई म्हणजे लई कसा जातो माहित आहे? उदास उदास.
तो आम्ही बोलूची जिथे मन बोलू आता
अगं अगं तसं नसतंय ते, जीव लागलेला असतंय ग आमचं.
सरक.
तू अलीकडे ये, इकडून ये, अशी ये ग, म्हणजे व्यवस्थित दिसतंय नीट हो.
जावा की मग त्यांच्या अंगाला हात लावा आणि तिथंच बसा.
तिला हात माझा 24 तास लागत असतोय.
मग लावा.
आणि ती मला लावत असते. माझा डोळा तिच्यावरतीच असतो आणि तिचा डोळा माझ्यावरतीच असतोय. माझ्या लाईफमधलं सर्वात मोठं स्थान त्याला आहे, माहित आहे का? माझं सगळ्यात जास्त प्रेम तिच्यावरच आहे फक्त.
मग करा की जावा त्याच्यावर प्रेम.
करतोयच न. आता पण चालूच आहे माझं तिच्यावरतीच प्रेम. आता देखील तिचाच विचार माझ्या डोक्यात येतो.
तुम्हाला पाहत बसल असेल ती.
पाहत पाहत म्हणत नाही बरं का, पाहत म्हणते. मला पाहतच बघत म्हणजे मला बघतच असते ती. ती मला, मी तिला, तिला मी बोललेलं मला बोलायला आवडतं. तिला बोलताना मी मला धिंगाणा करायला आवडतं आणि तिला धिंगाणा करताना मी, असं आहे आमचं.
करा करा.
करा करा म्हणजे करतोयच करतोयच करतोयच.
तू
कसं आहे माहिती आहे का? इकडे ये तू, अशी हो ना, अशी हो तिच्याशिवाय. आणि तुला माहित आहे का तिचं नाव काय आहे?
माहित नाही मला.
सांगू काय नाव?
सांगा की.
जा, मी सांगत नाही.
जा, मी सांगत नाही.
सांगणार नाही.
का?
मला सांगायचं नाही, सिक्रेट आहे ते.
सिक्रेट.
सांगायचं आहेच का?
सांगा की.
खरं सांगायचं आहेच का? सांगायचं आहेच का? सांग.
सांगा.
रडणार तर नाही ना?
रडायला काय वेळ लागले?
सांगू काय?
सांगा.
ती आहे, ती आहे यूट्यूब राणी.
हो.
यूट्यूब राणीवरती लई प्रेम माझं आणि तिच्याशिवाय मी राहू शकत नाही. आहे का नाही बरोबर? आणि ते तुला पण माहित आहे की मग माझं लपडं यूट्यूब राणीसोबतचं आहे का नाही? अगं जोरात बोल की.
सरक परत.
सरक पलीकडं म्हणायचं, मराठीत बोल जरा, आपला ऑडियन्स मराठी आहे. सांग बरं.
मार मारा हुसकरले.
<laughs> मारून हाऊस नाही करत मी. सांग की, तुला माहित होतं का यूट्यूब राणीबद्दल? माहित नव्हतं का पहिल्यापासून?
माहित आहे की मला.
हा, तीच आहे माझी दिलाची राणी, फुल राणी, यूट्यूब राणी. आता असलं तोंड करू नको.
तू मार मारा मन काय चॅनल व्हिडिओ काढायला घालची.